निवडणूक आयोग मोदी आणि शहांच्या पिंजऱ्यातला पोपट आहे आणि निवडणूक आयोगानं आत्मा विकलेला आहे. खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केलेला आहे.
हे तुमची जी उत्तरं चाललेली आहेत ना, थातूर मातूर छाचोगिरी आहे. तुम्ही अथॉरिटी नाही आहेत निवडणूक आयोगाच्या वतीनं. गेल्या 10 वर्षातला निवडणूक आयोग हा मोदी शहांच्या पिंजऱ्यातला पोपट झालेला आहे. पोपट पोपट विठू विठू तरी बोलतो, मिठू मिठू बोलतो, हा पोपट तेवढाही बोलत नाही. हा झालेला आहे अकबर बादशाहचा पोपट. तो जिवंत आहे की मेलाय हे सांगण्याची सुद्धा कोणाची हिंमत होत नाही. हे असे प्रकार महाराष्ट्रात जे सुरू आहेत ना, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या, ही ढोंग आहेत आणि ही सोंग आहेत. निवडणूक आयोगाला राहुल गांधींनी प्रश्न विचारलेले आहेत, भारतीय जनता पक्षाला नाही. उत्तर राजीव कुमारांपासून ज्ञानेश कुमारापर्यंत ह्या लोकांनी द्यायचं. गेल्या 10 वर्षात निवडणूक आयोगाने जे कांड केलेले आहेत, कांड म्हणजे मग ते मूळ शिवसेना ही Eknath Shinde हातात देण्यापासून ते मूळ राष्ट्रवादी Congress पक्ष पवार साहेबांच्या हयातीत Ajit Pawar आंना देण्यापर्यंत हे सर्व अमित शहांच्या दबावाखाली झालं, राजकीय दबावाखाली झालं.